शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दोन मोठे निर्णय, 35,000 कोटी आले. पहा सविस्तर व्हिडिओ. महाराष्ट्र उपमुख्यमंत्री आणि राज्य अर्थ नियोजन मंत्री म्हणजे स्वतःची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली, ज्यात वर्ष 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केले आहे. वित्त व नियोजन सर्व संबंधित विभाग तसेच राज्य उपमुख्यमंत्री मान्यता या योजनेची घोषणा मी राज्य अर्थसंकल्प केली आहे. चालू वर्षातील योजनेत आवश्यक एकूण 35,000 कोटी रुपये संपूर्ण रक्कम तरतूद या वर्षी अर्थसंकल्प केले आहे. त्यामुळे या योजनेतून पैसा कुठला आवश्यक आहे हा प्रश्न उद्भवत नाही, तर महाराष्ट्राच्या आर्थिक अर्थसंकल्पना एवढी रक्कम खर्च शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याचे वचन राज्यातील महत्त्वपूर्ण सरकार दिले होते. नुकसान पार पडल्याचे पावसाळी अधिवेशनसुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सविस्तर उपाय केला होता. त्यामुळे वनस्पतीवर करता आता राज्यात उपमुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज 2024 लागू करण्यात आलेली आहे. या योजनेतून 60.5 हॉर्स पॉवरच्या पंप राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मोफत वीज मिळणार आहे.